जनता की आवाज, खबरें जो आप देखना चाहें.
जनता की आवाज यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त राजुरा येथे भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न. या आरोग्य शिबिरामध्ये चार हजार तीनशे चौसष्टहून अधिक नागरिकांना लाभ, तर पाचशे तीन रुग्ण विविध शस्त्रक्रियेस पात्र. काल दिनांक तीस तारखेला पार पडलेल्या या महाआरोग्य शिबिरात नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूरचे डॉक्टर पवन आरगडे व त्यांचे चमूने संशयित शिबिरार्थींच्या कॅन्सर तपासण्या केल्या, तर व्ही एस पी एम दंत महाविद्यालयाचे चमूने शिवार शिबिरार्थ्यांच्या दंत चाचण्या व दंत आरोग्य संबंधी सेवा पुरवली. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे, भारतीय जनता पार्टी राजुरा शहर व ग्रामीण ग्रामीण रुग्णालय राजुरा, तालुका आरोग्य अधिकारी व चमू यांच्या सहकार्याने पार पडले असून या महाआरोग्य शिबिराच्या चार हजार तीनशे चौसष्ट नागरिकांनी लाभ घेतला असून त्यापैकी पाचशे तीन रुग्ण हे विविध आजारावरील शस्त्रक्रियेस पात्र ठरले आहेत. या सर्व शिबिरार्थ्यांवर पाच ऑगस्टपासून मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत, अशी भावना आयोजक तथा आमदार देवराव भोंगळे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या शिबिराच्या यशस्वीसाठी भाजपचे तालुका अध्यक्ष वामन तुरणकर, शहर अध्यक्ष सुरेश रागीट, डॉक्टर सुशील मुंदडा, डॉक्टर रवी अल्लुरवार, डॉक्टर मंगेश टिपणीस, जिल्हा उपाध्यक्ष सुनील उरकुडे, हरिदास जाडे, दिलीप गिरसावडे, मिलिंद देशकर, सतीश कोमरपल्लीवार, भाऊराव चंदनखेडे, शंकर धनवलकर, भाऊराव बोबडे, बहुस्पती सावडे, राधेश्याम अडानिया, विनोद नंदुरवार, अजय राठोड, स्वप्नील राजूरकर, सचिन डोहे, मंगेश श्रीराम, सागर भटपल्लीवार, बाबुराव मडावी, आकाश गंधारे, श्रीकृष्ण गोरे, प्रफुल्ल घाटेकर, सचिन बलकी, सचिन भोयर आदींनी परिश्रम घेतले.
गाव, शहर, राज्य, राष्ट्राच्या सर्वांगीण ताज्या घडामोडीसाठी आजच news M H thirty four जनता की आवाज न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.